नमस्ते, आज माझ्या चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मटण, झणझणीत मटण. कांदा घेतलेले आहे, दोन एक टॅमॅटो घेतलेला आहे, व्यवस्थित आपण कापून घ्यायचं त्याला. बघू शकता आता मी टमाटर घेतलेलं आहे कापायला. आता मी टमाटरही कापून घेतलेलं आहे. बघा मस्तपैकी आज बनवूया मटण तयार आहे. हळद एक चमचा टाकून घेतलेली आहे, अद्रक पेस्ट, कोथिंबीरचं पेस्ट करून घेतलेले आहे मस्तपैकी. त्यात मीठ टाकून घेतलेलं आहे. आपण व्यवस्थित हलवून घ्यायचं त्याला मटणला. बघू शकता मस्त गॅस चालू केलेला आहे, गॅसवर कुकर ठेवलेला आहे गरम करायला. आपण त्यात आता तेल टाकून घेऊया. तेल व्यवस्थित गरम झालं, खडे मसाले जे कांदे आपण कापून घेतले होते ते पण टाकून द्यायचं आणि जे टमाटर घेतलं होतं ते पण आपण त्याच्यामध्ये टाकून द्यायचं. बघू शकता आता जे मटण आपण अद्रक लसण टाकलं होतं, लावलं होतं आणि ते सगळं व्यवस्थित त्यात टाकून द्यायचं. मटण मटणला व्यवस्थित हलवून कुकरची दोन तीन सिटी वाल घ्यायची. बघा कुकर आपलं मस्त आता मटण शिजून झालेलं आहे. बघू शकता मौसुरीत एक कांदा घेतला, एक टोमॅटो घेतला, व्यवस्थित तव्यात भाजून व्यवस्थित घेऊन त्याची मस्त मसाला केलेला आहे मस्त. आता बघू शकता तेल टाकलेलं आहे, मसाला टाकलेला आहे. आपण त्याच्यामध्ये लसूण अद्रक टाकले, मटण मसाला टाकला, मिरची टाकलेली आहे, व्यवस्थित हलवून घेतलेले काळा मसाला. आपण बघा मटण शिजलेलं आहे आपलं व्यवस्थित. आता आपण टाकूया त्याच्यामध्ये. बघा संपूर्ण मटण त्याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. बघू शकता किती छान ग्रेव्ही झालेली आहे मटणची, झणझणीत आपली मस्त. तुम्ही ट्राय.